निष्ठावंत राहून सुद्धा डावललं, मात्र शेकापने तारलं. प्रभाग क्रमांक अकरा मधून विजय निश्चित आहे, संतोष मालकर यांना विश्वास. खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले असल्याचे दिसून येत आहे. राजकीय पक्षाच्या मार्फत सर्व प्रभागात जोरदार प्रचार सुरू आहे. राजकीय मंडळी सभा, मीटिंग, बैठका घेऊन आपले सर्व उमेदवार निवडणुकीत कसे विजयी होतील यासाठी धडपड करत आहेत. अशातच शिवसेना पक्षाचे युवा अधिकारी व आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे संतोष मालकर अनेक दिवसांपासून नाराज असल्याचे बोलले जात होते. माजी नगरसेवक संतोष मालकर आणि त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका शिल्पा संतोष मालकर यांनी शिवसेना पक्षामध्ये अनेक वर्षे प्रामाणिक काम केले. लोकसभा विधानसभा निवडणुकीत त्यांनी खूप मेहनत घेऊन मावळचे खासदार श्रीरंग अप्पा बारणे आणि कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयात त्यांचा मोलाचा सहभाग लाभलेला होता. परंतु शिवसेना पक्षाशी एकनिष्ठ राहूनही निवडणुकीची उमेदवारी तिकीट नाकारले असल्याने संतोष मालकर यांनी नाराजगी व्यक्त केली. अशातच नाराज झालेले मालकर यांना दिलासा देण्याचे काम शेतकरी कामगार पक्षाने केले असून प्रभाग क्रमांक अकरा मधून संतोष मालकर आणि त्यांच्या पत्नी शिल्पा संतोष मालकर यांना शेतकरी कामगार पक्षातून अधिकृत उमेदवारी दिली. त्यामुळे भावूक झालेले संतोष मालकर यांनी आपल्या भावना व्यक्त करताना खोपोली प्रभाग क्रमांक अकरा मधून आमचा विजय निश्चित आहे असा विश्वास दर्शविला आहे.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वादाने मी भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस माननीय आमदार, माजी आमदार भाई जयंत पाटील व मला नेहमीच माझं जुनं त्यांच्याशी म्हणजे मातृतुल्य असं हे त्यांच्याबरोबर असलेली ओळख, त्यांच्या त्यांनी संतोष मालकर काय हे त्यांनी जवळून बघितलेले अशा आमच्या त्या सुप्रियाताई पाटील आणि आपले किशोरजी पाटील साहेब, भाई किशोर पाटील, भाई संतोष जंगम, खोपोली शहरातून आमचे अबूबाई जळगावकर असतील, आपले कयूमजी पाटील असतील, यांनी जो त्या दिवशी माझ्यावर नगरपालिकेमध्ये प्रेम दाखवलं, आज आम्ही त्याच्या एवढं म्हणजे हे झालो की आम्हा आज माझ्या तोंडात शब्द नाही आहेत काय बोलावं म्हणून, एवढं त्यांनी आमच्यासाठी दोघांसाठी धावपळ केली. पुढच्या विरोधकांनी किती काय काय प्रयत्न केले, काय केलं, त्याच दिवशी ठरवलं की बाबा आता लढायचं तर पूर्ण ताकदीनेच लढायचं.
त्या हिशोबाने आम्ही दोघांनी मानसिकता तयार केली का आता दोघं पण लढू म्हणून. आणि तुम्ही मला प्रश्न विचारला की असं काय झालं की आपण शिवसेना सोडली, हे आता आम्ही शॉकिंग आहेत की आम्ही आयुष्यात असं मी ठरवलेलं, मी शपथा घेतलेल्या आहेत. माझे म्हणजे असतील शहर प्रमुख असेल, ह्या लोकांना सगळ्यांना माहिती आहे, दिनेश शेठ असतील, गणेश शेठ असतील, यांना सगळ्यांना माहिती आहे हा माणूस जाणार नाही. पण असा समोरच्यानी प्रसंग आणला की हा नको. आमदार साहेबांनी पण त्यांच्याकडे एक पर्याय दिला का बाबा शिल्पाला बी जे पीतून लढवा वगैरे वगैरे, सर्व घडामोड्या झाल्या. त्याचं नक्कीच उत्तर हे आता निवडणुकीतून मी ह्याच्यावर काही जास्त चर्चा नाही करणार. आता आपण उभे राहिलो, जनता प्रभाग क्रमांक अकराची आज माझी सौभाग्यवती शिल्पा मालकर ही पण ह्या मतदारसंघात निवडून आलेली आहे, नगरसेविका झालेली आहे. मी स्वतः या मतदारसंघात निवडून आलेलो आहेत. काय कामं केली आहेत, कामाचा माणूस कोण आहे, काय आहे, सगळं जनतेला माहिती आहे. मी फक्त आता पुढं आपलं धोरण ठेवलं आहे, प्रभाग क्रमांक अकरा इथं विकास करायचं. आणि आता एवढं कळतंय मला का मला माझ्या मागं शेका पक्षाचं कवच आहे आणि अद्भुत शक्त्या मला काय काय मदत करणार आहे, कोण काय करणार आहे ते येत्या काळात दिसून येणार आहे. मी बाकीचं आता कोणाविषयी काय बोलणार नाही. सेनेत माझं काय ताकद होती काय नाही, किंवा माझ्यासारख्या माणसावर जर अन्याय होत असेल तर पुढं कसं काय होणार आहे, मला आता पुढचं पण काय दिसत नाही. बघू येता काळ ठरवणार आहे काय होणार आहे ते. तसे गेल्या टायमाला पण शिल्पा शिवसेनेतून उभी होती, लोकांनी बघितले आम्ही किती मतांनी फरकाने पडलो. आमच्या मागं तेव्हा काय ताकद पण नव्हती. माझं कुटुंब, माझे वडील आज स्वर्गीय पांडुरंग मालकर असतील, माझी आई आज हयात आहे, म माझे चुलते, माझा मालकर परिवार माझ्या मागे आहे ना. मी कोणाच्या आता बोलत नाही बाकीचं काय, मी बिनधास्त आहे आणि तो ॲटोमॅटिक सगळं हे माझ्या मागं राहणार. आज गेली आठ वर्ष, म्हणजे पाच वर्षे ती निवडणुकीची आणि नंतरची ही तीन, असे आठ वर्ष झालेत. ह्या आठ वर्षात आधीच्या नगरसेवकांनी या मतदारसंघात काय कामं केलीत ती दाखवावी. साधं सोपं तुमच्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दाखवावी, तुम्ही काय केले. आज मी सुद्धा म्हणजे माझ्या काही नसताना मी त्या टायमाला निवडणुकीत उभा राहिलो, निवडून आलो. त्यानंतर मी जी केलेली कामं होती ती लोकांना पटली, आवडली, त्यामुळं परत शिल्पाला त्यांनी संधी दिली, तिन्ही कामं केली. आणि ही निवडणूक काय आम्हाला असं काय वाटत नाही, आम्हाला माहिती आहे पूर्ण पहिली स्टेप कशी आहे, दुसरी काय असते, तिसरी काय असते, ह्या स्टेप सगळ्या माहिती आहेत. कामाचा अनुभव आहे. आम्ही विजयापर्यंत कसं पोचायचं आहे हे करणार. त्यानंतर पूर्ण मतदारसंघाचं प्लॅनिंग पूर्ण डोक्यात ठेवलं आहे, इथं काय करायला पाहिजे, काय लोकांच्या गरजा आहेत, ते सगळं पूर्ण करण्यासाठी आम्ही हे सगळं चालले. कसं आहे आता निष्ठा काय असते पण काय उपयोग त्याचा झालेला नाही आहे. मी खूप भावनिक झालेलो आहे. दोन दिवस झाले आम्ही ही सतरा तारखेला शेवटचा फॉर्म भरायची तारीख, शेवटपर्यंत काय ताटकळलं आमचं आम्हाला माहिती आहे. वेळेवर कुठून तरी आवाज आला आणि त्यांनी बोलवणं केलं, आम्ही लगेच तयार झालो. आणि तुम्ही राजकीय वारसा बोलताय, खरं आहे, राजकीय वारसा नसल्याचा किती हे असतो ते आम्हाला कळलं ह्याच्यातून, की राजकीय वारसा असणाऱ्यांना घरपोच ए बी फॉर्म दिले जातात, पण आम्हाला धावा धावा एवढं सगळं करा. बघू आता जनता करेल काय करायचं आहे ते, म्हणजे कोणाला हे करायचं आहे, कोण धनदांडग्यांना द्यायचं आहे का असं हट्ट करून आम्हालाच पाहिजे म्हणून द्यायचं. जनतेला जे पाहिजे ती जनता दाखवणार आहे. आणि मी आज प्रभाग क्रमांक अकरा ब मधून सर्वसाधारण पुरुष शेतकरी कामगार पक्षातून आज अधिकृत उमेदवारी घेतलेली आहे. माझी सौभाग्यवती शिल्पा संतोष मालकर ही सर्वसाधारण महिला अ मधून उभी आहे. आमच्या दोघांचीही निशाणी खटारा आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की ह्या ठिकाणी प्रभाग क्रमांक अकराचे आम्ही दोघंही भविष्यातले नगरसेवक असू आणि ह्या मतदारसंघात काय कायापालट होईल, काम होतील, जनतेला कोणाची गरज आहे हे पुढील काळात तुम्हाला असती असती दिसून येईल.
मी शिल्पा संतोष मालकर, शेतकरी कामगार पक्ष या या पक्षामधून मी प्रभाग क्रमांक अकरा मध्ये सर्वसाधारण महिला म्हणून उमेदवारी घेतलेली आहे. त तसेच माझे मिस्टर श संतोष मालकर यां यांनी पण प्रभाग क्रमांक अकरामध्ये शि
सर्वसाधारण पुरुष.
सर्वसाधारण पुरुष शेतकरी कामगार पक्ष याच्यामध्ये उमेदवारी घेतलेली आहे. आमची निशाणी आहे खटारा आणि खटारा या खटारालाच बटन दाबून आम्हाला बहुमताने विजयी करा.